नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर.
इथं काय काय भेटलंय मला?
काय झालं याचं काय ना काय मदत असतं. काय झालं तर मी आता माझं सगळं काही काम आवरलेत. आता दादाची राहिली नाव नाव, दादा चालला नाव नावला.
आ
आता नाव नाव करीन तो.
हा बाबा त्याला नाव नाव घालणार. तोपर्यंत मी मस्त कारल्याची भाजी बनवते तुम्हाला आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवते. थांबा हा, कारले बघा, कार कार दादा हे बघा मस्त कारले. आता मी आता हे कारले मस्तपैकी पहिले कट करते याला याला थोडंसं असं हे करते, मग थोडंसं हळद आणि मीठ टाकून थोडं उकडायला ठेवते, एक लिंबू टाकून.
आ आज मी खाईन माझ्या हाताने.
आणि माझं बाळ मा त्याच्या हाताने खाता हा जेवतं. इकडे दादा, इकडे दादा, इथे येऊन सांग दादा, इथे येऊन जेव
तुझ्या हाताने जेवशील ना?
मी मी जर कशी याय गेला, मी माझ्या हाताने बिर्याणी खात होता.
इथे.
हा.
आ काल मी गेली ना साईटवर, तर माझा दादा हाताने बिर्याणी खात होता, तुम्हाला माहिती आहे?
मग तो हुशार झाला आता.
हा पप्पा बरोबर. काय दादा? हा पप्पाने त्याला बोलला हाताने किट्टू दादा खायला शिक,
तो आता हुशार झालेला आहे.
मग मी इथे ठेवलं खायला.
तेवढं पण संपवलं. आणि बाबाला बोलला आलो तर आम्ही ताई आम्ही पूर्ण फिनिश केलं.
हा कर संपत.
इतकं बाळ हुशार झालं. यांच्या बाळ आता नाव नावला थांबा, आता माझ्या बाळाला नाव नावला पाणी काढले माझ्या दादाला. आता माझी बाई मग नाव नाव करणार. आणि दादा थांबा तुम्ही एक मिनिट, पपई कधी खाणार तुम्ही? इथं इथं. आणि अशी अशी कमेंट आली ती काय की किट्टू दादाला कोमलकडे गेले तर घरी ठेवायचे ना, असं एक दोन कमेंट अशा होत्या की किट्टूला घरी ठेवायचं त्याच्या बाबा कसं काय डायरेक्ट एकदम घरी कसं काय ठेवणार मी?
पपई थोड्या वेळाने खायच्या दुपारी. नाही ना, तो आमच्या बिगर राहत नाही.
हा आमच्या वगैरे राहत नाही, डायरेक्ट पोरगं धास्ती पडेल ना, असं थोडं आहे.
मग
मला पण ते वाटतं ना, पण काही गोष्टी चुकीच्या. आता आता एक दिवसाचं होतं तसं मी सांभाळलंय आणि त्या बाळाला मी एकदम ठेवल ना, मी जगू शकत ना तो त्रास होईल, त्याला आजारी पडेल. ठेवता ठेवता सवय लागता लागता तोच मोठा होत चालला, आपोआप तुला सगळं समजेल.
हा
असं काय नाही, पण जबरदस्ती काय नको ना बाळावर.
तो माग लागतो माहिती का आता.
हा मग त्या दिवशी मी गेली ऑफिसला आणि सोडून जास्त वेळ तर लगेच बोलत होता की मला एवढा टाइम तू कसं काय सोडून जाऊ शकतेस, कशाला गेलती सांग, तुझ्याशी बोलणार नाही मी, तुझ्याशी कट्टी, असा बोलत होता तो.
हा, तो लय कट्टी घेतो तो.
तर मग कट्टी घेतोय तो डायरेक्ट माझ्याशी, मग मी काय करायचं का दादा? तर चला आता मस्तपैकी मी कारल्याची रेसिपी तोपर्यंत दादा माझा नाव नाव करून घेतोय, बाबा नाव नाव घालते बघा. आणि आता मी तोपर्यंत कारले कट करते, दाखवा ना त्यांना.
चला आपण नाव नाव करू चला.
थोडे थोडे कट करून घ्यायचं. आता मी कट करायला ते हे नाही आणलं, कारण दादाच्या नादी लागावं लागतं ना इकडं, त्याच्यामुळं तिकडे किचन.
आई, कोणाचं पाणी आहे?
आ तुझं पाणी काढलं ना तिकडं आंघोळीला दादा, आंघोळीला पाणी काढलंय.
कोणाचं पाणी आहे?
मला स ऑफिसला जायचं दादा रे, साईटवर जायचंय, तुला पण घेऊन जायचंय.
मला नाही.
हा ना, काल ते भाडोत्री तीन चार रूम खाली झाले होते माहिती आहे का, का लक्षच नव्हतं माझं. तर मग लक्ष नसलं की मग मला हे करावं लागतं.
भरले आता ते.
हा ना, मग रूम काल दिवसभर आम्ही एवढ्या पावसात तिकडं पप्पा आणि मी, पाण्याची टाकी खराब झालेली वरची टंकी भाडोत्र्याची, मग ती नवीन घेतली, तर त्याचा प्रांबर बोलावला, परत ते खूप काम होते आम्हाला काल पण.
तरी पण
आणि मग ते रूम वगैरे भाड्यानं दिलं, परत तिकडचं रूमाचं अजून काम बनतंय मस्तपैकी.
तिकडं आता लावले.
आता कारलं तुम्हाला शिजत टाकून दाखवते मी. एक लिंबू टाकते, आणि हे करते असे मोठे मोठेच हे करायचे खाताना पण ते विशालनं खाल्लं पाहिजे. बाळ तर काय माहिती खाते काय, पण बाळाला सवय लागावं लागेल.
हा.
कारल्याची बाजरीची भाकरी बरोबर खाईल, ज्वारीची बाजरीची. मी तर एक ज्वारीची भाकर खाते तरी त्या दिवशी पाहिलं तर माझं किती वजन होतं. चला मी आता कारलं तुम्हाला असं दाखवते, थांबा या आता बघा सगळ्यात पहिलं मी टाकते शेंगदाणे, थोडे भाजून घेते.
चला ठीक. हम्म.
थोड्या दोन चार मिरच्या घेतल्या, थोडा लसूण घेतला, आपला घरचा पण मसाला टाकणार आहे. थोड्याशा मिरच्या घेते, पण मस्त कारलं, जास्त तिखट नको कारलं.
कडू होत असतं का?
आ कडू नाही होतो माझ्याकडून कडू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. कडू व्हायला काय मन लय गोड आहे माझं, कडू होणार नाही, समजलं का?
हे बरोबर आहे ना?
आ मन मन गोड आहे, इतकं पण हे नाही आहे, वाईट नाही आहे, समजलं का?
हे बाकी बरोबर बोल.
बोलायला जे माणूस कडक असतं ना, थोडं स्पष्ट बोलतं ना, ते हे नसतं, कडू नसतंय, समजलं का? गोड बोलून तर घात मला तर येतच नाही, त्याच्यामुळे मला हां गोड बोलून तर मी घात कधीच करणार नाही आणि कर मला येत पण नाही आणि करणार पण नाही.
<laughs>
तर ते जाऊ द्या, मरू द्या, ते सगळं सोडा. तर आपल्याला रेसिपी दाखवायची, तुम्ही काही भांडण काढता मधात माझं.
मी कशाला भांडण काढू? तू बोलते तसं बोलतो मी.
मी काय बोलले?
तुला म्हणलं कडू होतं का काय बा असं.
मग नाही होणार कडू, प्रत्येक टायमाला करते तर कडू होतंय का?
मग चांग पण ते आज लय दिवसातून करू राहिली ना त्यामुळं.
मग कोण करते?
अगं लय दिवसातून केले ना.
अच्छा
कारल्याची रेसिपी पहिलेच टाइम आहे ना आपली.
हम्म बघा अशा प्रकारे बघा मस्त. आता
आता मीठ टाक, हळद टाक.
मग आता मी इतकी रेसिपी दाखवते, तुम्हालाच दाखवावं लागेल. मग मीठ टाक, हळद टाक, हे करतात
<laughs> तू बोलली ना मगाशी म्हणून म्हणतो मी तुला.
असं बोलतात म्हणूनच हे होतं. थोडीशी हळद शिजतानीच. कोण आलं का माहिती, थांबा ना, येऊ द्या तुम्हाला, आपल्याला काय टेन्शन. किटू दादाचं पार्सल आलं का काय?
हम्म.
थोडंसं मीठ, जास्त नाही टाकायचं कारल्याला मीठ, मीठ पहिलंच असतं बघा. हां तर बाळाची राहिली आंघोळ आमच्या. एवढे एवढ्यांचं काय लगे जेवणावाल्याला आणि हे करायचं एवढं काय आपण काय हे आहे काय?
घरात काम करायला पाहिजे ना.
हां
V I P.
A I P
हां, V I P. <laughs>
A I P राहणं, ए I P गाणं, ए I P मान सन्मान बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं.
हां.
सकाळी सकाळी गाणं पण बोलते, काय करणार?
मग आता मन रमलं पाहिजे ना.
मन रमलं पाहिजे जेवणाला, एवढं हे नाही झालं पाहिजे. आनंदाने जेवण बनवायचं, तोंड असं फुगून नाही जेवण बनवायचं.
हां.
जेवण बनवताना भाकं फुगू
पण भाकर फुगव. भाकर फुगव, पण तोंड नको फुगू.
तोंड
समजलं ना?
हा भाकर तर फुगवणारच हो.
पहिला कारला शिजत ठेवते, नंतर भाकरी मसाला काढल्याच्या नंतर. दूध तापलंय दादाला, आता आंघोळ राहिली दादाची. पहिलं दूध इकडंच जाऊ देते, काही उडन तर सगळं आमचं ना किचन सगळं हे झालंय, खराब झालंय बघा.
हा, ते टाक फ्रीजमध्ये ठेव.
खूप गरज आहे कामाची, सगळंच हे झालंय आता, किचन खराब झालंय, भरपूर काम आहेत आम्हाला.
आता हे पाऊस उघडू दे, मग सगळे कामं करून घेऊ.
हा ना, आता पाऊस काय दिवाळी लोक नाही उघडत मग.
मग दिवाळीला दिवाळीला नवीन टाकायचं ना आपल्याला.
अच्छा, दिवाळीला करता नवीन, दिवाळीला करा मग.
मग
बघा आता कुकरमध्ये ठेवलंय, टोपं भेटा ना मला, त्याच्यामुळं आता मस्तपैकी आता मी हे याचं वाटण काढून घेते, शेंगदाणे हे करून.
मिक्सरमधून काढ. हां
हां चला, बस झालं. कारलं सुक्कं बनवायचं आणि थोडंच बनवायचं, चविष्ट होतं.
हां,
जास्त मसालेदार बनवलं का कारल्याला चव नाही राहत.
बाबा.
कारलं दाखवीन मग त्याच्यानंतर बोला.
चालू चालू झालं, चालू झालं.
तर बघा मस्तपैकी मी आता कारले उकडून घेतलेत. बघा आपलं कारड कारलं उकडून घेतलंय आता, लिंबू वगैरे, आता मसाला पण काढलाय. बघा पाणी आता टाकून देते. आता मी याच्यात थोडंसं तेल टाकलंय आणि धुवून काढायचं मस्त कारलं. थांबा एकदा तुम्हाला दाखवते, थांबा.
काय ग सकू, काय ग सकू, बोला दाजीबा, आहो बोला दाजीबा, बोलू को नको सांग बर बाई, कारलं कसं केलं ग, बोलू को नको सांग बाई, कारलं कसं केलं ग, आहो बोला दाजीबा,
कारलं दोन भाकरी
वाह, क्या दर्द है तेरी आवाज में छोरे।
केल्या, डोईवर भाकरी घेऊन चालत काय <laughs> जाऊ देते.
आहो बोला दाजीबा.
तर मस्तपैकी आता हे केलंय मी बघा, काय शेंगदाण्याचं हिरवी मिरचीचं काड्या कूट, थोडंसं वाटण, हिरवी मिरची लसूण याचं हे काढलंय, वाटण काढलं.
हम्म.
आता कारलं मी मस्त शिजून घेतलं, पप्पाचं गाणं झालं.
गाणं आपल्याला येतं, ते आवाज बरोबर नाही ना ग,
हा मग बोलायचं ना, तसं काही नाही
पण यांना आवडला तर बरं आहे ना.
तसं. अच्छा, त्यांना आवडेल ना, आवडलं विचारा त्यांना, ते कमेंट करून सांगते पप्पाचं गाणं.
आवडेल का विचारावं लागेल, कमेंट करून सांगा.
हा पप्पाचं गाणं मग रोज एक बोलतान काय
<laughs> हा मग रोज मराठीच गाणे पण.
मराठी काय बरं, मराठी बोला, मी हिंदी बोलन तुम्ही मराठी बोला, मी पण मराठी बोल, मग दोघंही मराठीच,
हा हा, तू का बरं हिंदी बोलतो? हा मग
दोघंही मराठी बोलू मग.
हा,
बोला मग परत आता
आता काय बोलू
आता गाणं मराठी.
आता, ते शोधायला लागेल तो मिळेल.
अच्छा काय बरं, आता कसं काय शोधलं पटकन?
मग ते कारल्याचं आणि ते गाणं चालत ना बोला दाजीबा, त्याच्यामुळे मी घेतलं ते.
अच्छा बघा टाकते मस्तपैकी मी आता, एकदम भारी कारलं. काय ग सकू, काय ग सकू, बोला दाजीबा, आहो हो बोला दाजी.
आता ताल सूर लय त्याच्यामध्ये बोलायला लागत ते.
हा का?
हा
मग सा ताल सूर याच्यासाठी काहीतरी हे करावं लागेल. काय ग सकू बोलू का नको, घडी भर जरा थांबशील का, थांबशील का ग माझ्याशी गोड गोड बोलशील का?
तू माझं गाणं बोलू राहिली. हा हे असं गाणं पाहिजे.
काय बाई
ठसका आला हो.
मला लई घाई दाजीबा बोलाय येळच नाही. थोडासा मसाला, कारल्याला जास्त तिखट नाही बनवायचं, थोडं
हा थोडंसं बनायचं पण एकदम टेस्टी हो.
टेस्टी. ठसका काय उठला नाही पप्पाला आज?
नाही आला होता.
आला.
हा
जास्त तेल नाही टाकत. हा आता बाकीची चपाती बनवायची. किट्टू दादाला चपाती, आम्ही बाजरीच्या भा ज्वारीच्या भाकरी.
आता
आता माझ्यासाठी एक, पप्पासाठी बाजरीची बनवायची अजून, पण मी एकच खाते. का तुम्ही ज्वारी खाता आज?
मी का खाईन ना, ज्वारी खाईन,
खा मग ज्वारी, काय होतं, एक एक भाकरी खाऊ.
पण ते पोट भरत नाही ना ते.
पोट नाही भरत का? बरं नाही पोट भरत सांग बरं. आ
अगं ते सवय नाही आपल्याला ते बाजरीची या ज्वारीची भाकरीची.
कशी सवय नाही म्हणजे मला होती का सवय? काय होते हे?
हा तुला हलका अन्न आवडतं ना, तू जड झाली ना त्याच्यामुळे तुला हलका अन्न खायचंय.
आ कोथिंबीर कुठे? मस्तपैकी माझं तुमच्या याच्यात ना ठसका उठन आणि कारलं जळण.
हे लिंबू सगळं टाकायला लागतं का?
मग टाकायचं लिंबू पण, कारल्यातलं लिंबू मस्त लागते.
पण टाकायचं
थोडंसं नावाला तुम्ही म्हणता त्याला पण रसाच कर
अगं रसाने त्या.
नाही, मग जाळते कुठं सुकतं थोडं थोडंसं. इथं पण पाणी नाही मटक्यात भरलं, मटक्यात पाणी तर भरायचं ना हो. बघा मस्त कारला आता झालेला आहे. आता ज्वारीची भाकर देते किट्टू दादाला चपाती, बाकीला चपात्या, इकडे दोन भाकरी झालंय सगळं. चल दादा इकडे या ना.
हां
तर चला मस्तपैकी आता माझ्या दादाला दूध चपाती बघा, तुपाची दूध आणि चपाती दादाला पहिले सगळ्यात भर पहिलं भरवते चुरू, आणि मग मी माझी एक भाकर, कारल्याची भाजी आपले सगळे सगळे थोडं ते उघडा ना, भी भी लाईट येत नाही ना. हा आता उघडत, हवा जास्त येते ना आमच्या बाल्कनीतून. आता मस्त ज्वारीची भाकर बघा, ढवळी एकदम सफेद. आता हे कारलं मी खाणार, दादाला दूध चपाती, तुपाची चपाती भरवते पहिले, नंतर मी जेवते. चला तर आपण भेटू दिवसभर.
पिंपळाच्या झाडाला ना, अहो या पिंपळाच्या झाडाला पूर्ण बांधून घ्या तुम्ही, असं व्यवस्थित बांधा.
काय बघते आता तू इथं? मग तू म्हणत होती ना पिंपळा झाड नाही नाही, आता पाय बरं इथं आलं.
हा हा त्याला बांधून घ्या व्यवस्थित. हा तुम्ही, हा त्याला बांधून घ्या व्यवस्थित.
हे बाय किती भारी आहे.
आता त्याला असं हे करून टाका.
आता फुलं लिंब
हा ते ते त्या दिवशी तिकडे लावलं होतं आम्ही त्याला मंदिराच्या पुढं, कोणी रातोरात उपटून नेलं काय माहिती पिंपळाचं झाड.
हा उपटून नेलं ते.
त्याच्यामुळे आम्हाला लय टेन्शन झालं बा मला. तर हे बघा, तर मला दोन तीन दिवसांनी लगेच पिंपळाचं झाड दिसलं ते. मला इतकं बरं वाटलं का विचारूच नका.
मग
म्हटलं एकदम माझ्या पिच्च्या पुढंच, बापरे मला तर लय बरं वाटलं ते.
मग बरं वाटणार नाही काय?
तिकडे मी भांडलेली दोघा तिघांना, म्हटलं कोण नाही हा ना सगळंच लावलेलं.
तिथं लावले ते लिंब आणि ते.
ये इकडे
जाऊ लवकर, काय इथं पाणी पडतं.
चला जाऊ खरं, ते तेवढं करून घ्या तुम्ही कामं.
आता ते वायर पण आला तर बरं आहे, लाईटचं काम करणार त्याच्यामुळे करून घेतो वायरचं.
हम्म घ्या करून तुम्ही. हा हा
ती वायर आता वायर आणून दिली पण ते मी मीटरमधून घ्यावं लागेल.
हा चला चला, मला बाळाला जाऊन घरी झोपू घालावं लागेल.
हा चल तुला चल तुला सोडतो आता, मग मी येतो ओला.
काय
तुला सोडतो मी, चाल येतो मग.
तुम्ही परत येता?
मग मला परत यावं लागेल ना, ते लाईटचं काम करून घेतो.
तुम्ही करा, माझं बॅलन्स बी संपले आज. मी काय रील पण नाही काढू शकत, नाही कोणाला फोन करू शकत, बबलीला कोमलला इथं.
मग टाकायचं का?
नका नका नंतर टाकलं घरी गेल्यावर, कारण काही नाही आज घरी गेल्यावर करेन. घरी तर वायफाय आहे, टेन्शन नाही, पण थोडंसं बसल्या बसल्या काम नसल्यावर फोन बी करत असते ना, तर हेच नाही वायफायचं काय नेटचं पण संपलंय आणि कॉलिंगचं बी संपलंय.
हा
मग आता घरी जाऊन आज लवकरच जाते घरी, थोडा आराम बी करते.
मग आता बॅलन्स टाकून घेतो ना.
आणि साडी जरा जडजडच झाली, जड आता काय हो कधी घालायचं, तुम्ही तर बघत बसायला म्हटलं कधी घालायचं, म्हणून घातली मरू दे तिकडे, जशी असेल तशी, काय टेन्शन नाही घ्यायचं.
तुला डायमंड आहे ना, त्याच्यामुळे जड लागलं.
आता जाते घरी, बाळ काय करते बघावं लागेल मला.
हा
हा बाळाकडे जाते पहिले. कुठला केक सांग?
डबली डबली डबली.
बबली आत्यानी आतुनी आता येईल. हा मी छोलून गेले ते आता दोन तीन वाजले, लवकर आली दादा, मी घाई घाईत आली सोनपापडे.
तुझ्यासाठी लवकर आले माहिती का?
हा दोघं तो आम्ही तुझ्यासाठी आलो, धावत पळत आलो बाबा. हा चला आता थांबा, आता बबली आत्या केक मागवते, केक येईल आता दोन मिनिटात. हा लावा केक, मग कसं खाशील, कसं खाशील? आईस्क्रीम पण सांगितली
आईस्क्रीम दोनच सांगितले ना त्यांनी.
माझ्या बाळा खाणार ग बाई आता. मी छोलून गेली होती, छोलून गेली ती.
तुला मी नाही.
तू नाही जाणार मला सोडून कुठे, माझं बाळ नाही जाणार, मी पण नाही जात दादा तुला कुठं सोडून.
चला मग आता आहे ना ते केक येणार आहे, केक आल्यावर चालू करू.
केक येऊ द्या. मी तर ड्रेस घालू का, मॅक्सी घालू? लय कंटाळा आला मला साडीचा. कोमलला मागवलाय ना,
कोमलने मागवला, बबलीने मागवला ना.
अहो बबलीन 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 माझे रात्री कोमलला बोलला होता तो किट्टू.
<laughs> किट्टूसाठी केक आणला, लावा केक.
हा
अजून काय बस नाही, चलो
एवढंच आहे. चला, त्यानं रात्रीच हे केलं होतं ना किट्टूनी, बोलला होता कोणला, कोमलला बोलला. कोमलला ऐकलंच का नाही काय माहिती.
कोमल, हा चलो thank you welcome.
हा म्हटलं कोमलला ऐकलंच नसेल मला वाटतंय.
कोमलने ऐकलंच नाही.
हा कोमलला ऐकलं नाही, मग बबलीला बोलला. आता मी आता येईल ना विशाल बरोबर, त्या हाच केक लागतोय त्याला.
आता तो तो बाहेर गेला, ते काय धरलं,
बरं दाखवते मी तुम्हाला, आणा ना इकडे. हाच केक लागतोय त्याला आणि एवढा मागवलाय तिनं.
पण तो बाहेर गेला ना आता.
येईल येईल येईल, त्याच्या पप्पा बरोबर गेलाय तो बाहेर फिरायला. कोणत्या आत्यानं मा आतुनी?
आत्यानी आत्यानी
अरे आत्यानं नाही, बबलीनं मागवलाय. बबली आत्यानं तुला. अरे तू रात्री बोलला होता कोमलला, कोमलला ऐकलं नाही, बबलीनं मागवलं बाळा तुला.
हा हा
हा बबली आतून मागवलाय. बोल बबली आतुला thank you, thank you बोल.
अरे लोक तिथं तिथं ना भवन
कुठे लॉक आहे? मोबाईल लॉक नाही, चालू आहे, चालू आहे. धरा
का
आता का.
लॉलीपॉप दोघं मिक्स करू दे.
नको नको.
हा चला बस आता उठ, काही नाही. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या खरंच मम्मीला. बोल
KHARAT MUMMY देतो घरात ना.
किटू खरातला पण,
अजून बाबा घरात नाही.
बाबा खरातला पण द्या.